हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. Robert Solow once said, you can see the computer age everywhere but in the productivity statistics. म्हणजेच इकॉनॉमिक्स हा आपल्या आयुष्यातील आत्ता बदलत्या जनरेशनमधल्या सगळ्या बदलत्या टेक्नॉलॉजीचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि हा कसा किती महत्त्वाचा भाग आहे हे तुम्हाला आजच्या या मुलाखतीमधून कळेलच. आज आकाशवाणी रत्नागिरीच्या स्टुडिओमध्ये आले आहेत गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालयाचे इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र या विषयाचे प्राध्यापक डॉक्टर रामा सरतापे सर. आज आपण त्यांच्यासोबत खूप छान अशा गप्पा मारून घेणार आहोत आणि इकॉनॉमिक्स या करिअरच्या दृष्टिकोनातून विविध संधी आपण जाणून घेणार आहोत. सरतापे सर, मी आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांतर्फे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
सर, आत्ताच दहावी बारावीचे बोर्ड्स झाले आहेत, परीक्षा संपल्या आहेत, तर दहावी नंतर इकॉनॉमिक्समध्ये करिअर करायचं असेल तर मुख्य शाखा आहेत, तर मग काय नक्की निवडावं?
नमस्कार. खरं म्हणजे इकॉनॉमिक्स हा विषय ग्रॅज्युएशनमधून सुरू होतो. दहावीनंतर चार विभाग आहेत.
हां हां
एक कला शाखा आहे, कॉमर्स आहे आणि सायन्स, आणि चौथी जी आहे ती व्यावसायिक आहे.
हां
त्या विद्यार्थ्याचा नेमका समाजव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कसा कल आहे त्यानं ती कलाशाखा निवडावी. त्या विद्यार्थ्याचा जर व्यावसायिक कल असेल तर त्यानं कॉमर्स फॅकल्टी निवडावी. त्याचा वैज्ञानिक जर दृष्टिकोन असेल तर त्याने सायन्स शाखा निवडावी. काही विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते, लगेच त्यांना जॉब असतो, त्यामुळे ती व्यावसायिक कोर्स एक दीड वर्षाचा, सहा महिन्याचा करून ती जॉब घेतात.
बरं.
असेही काही वेगवेगळ्या स्वरूपाचे डिप्लोमा कोर्स आहेत, ज्याला आपण व्यावसायिक चौथी शाखा म्हणतो. असं दहावीनंतर चार शाखेमध्ये तो ॲडमिशन घेऊ शकतो.
बरं सर, जर इकॉनॉमिक्समध्ये करायचं पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या शाखा आहेत, स्ट्रीम्स आहेत, पण कळत नसेल की काय करायचंय, इकॉनॉमिक्स एवढंच बोलून काही उपयोग नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रेड्स आहेत, तर ते नक्की जाणून घ्यायचं आम्हाला की जर आर्ट्स घेतलं तर तिथून पुढे काय, कॉमर्स घेतलं तर तिथून पुढे काय, आणि बारावी सायन्स झालो असेल मी तर मग तिथून पुढे काय मला करता येईल?
खरं म्हणजे बारावी सायन्स जर त्यांनी झालेला असेल त्याला बी एस सी इन इकॉनॉमिक्समधून ते करता येतं. त्या विद्यार्थ्याचं स्टॅटिस्टिकल इकॉनॉमिक्स, मॅथमॅटिक्स इकॉनॉमिक्समध्ये स्पेशलायझेशन होतं. कॉमर्स म्हणायला गेलं तर कॉमर्स कसं आहे, तिन्ही वर्षे कंपल्सरी विषय असतात. त्यामध्ये बिझनेस इकॉनॉमिक्स एक विषय आहे. नवीन आणि एज्युकेशन पॉलिसीमध्ये एम कॉमला बिझनेस इकॉनॉमिक्स होता, मात्र तो काढून टाकलेला आहे.
हां हां
मात्र तो बी कॉमचा विद्यार्थी पी एच डी इकॉनॉमिक्समधून करू शकतो, बिझनेस इकॉनॉमिक्समधून.
बरं.
रात्रायला कलाशाखा आहे, कलाशाखेमधून हा मूळ इकॉनॉमिक्सचा विषय आहे.
त्या कला शाखेमध्ये त्याला बी ए इन इकॉनॉमिक्स करता येतं. त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा नेमका कल कशा पद्धतीनं इकॉनॉमिक्स झाल्यानंतर त्यानुसार त्याला त्या त्या विषयामध्ये स्पेशलायझेशन करता येतं. असे इकॉनॉमिक्सचे एकूण एकवीस प्रकार आहेत.
हं.
ते एकवीस प्रकार त्यांना पी जीमध्ये करता येतं, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनला करता येतं.
हं. हां.
असे तिन्ही शाखेमधून तो इकॉनॉमिक्समध्ये करिअर करू शकतो. तर त्या विद्यार्थ्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याच्यावरती बरंच अवलंबून आहे.
नक्कीच. सर, जनरली आत्ताच्या मुलांची जी टेंडन्सी झाली की म्हणजे नुसतं शिकायचं म्हणून नाही किंवा आता माझा मित्र जातोय म्हणून असं नाही राहिलं हे आत्ताचं युग, की या स्ट्रीमला निवडताना मला त्याच्यामध्ये काय करिअर opportunities आहेत ह्याचा आधी विचार केला जातो आणि मग ती स्ट्रीम निवडली जाते सध्याचं एकंदरीत हे बघता. तर जर मी B S C in economics केलं किंवा बी कॉम इन इकॉनॉमिक्स किंवा बी ए इन इकॉनॉमिक्स, तर हे झाल्यानंतर एम ए आहे, पी एच डी आहे अर्थातच, पण ह्याच्यानंतर पुढे काय करिअर या दृष्टिकोनातून हा सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न पालक असू देत, विद्यार्थी असू देत, ह्यांच्या मनामध्ये अगदी रेंगाळत असतो. तर ह्याचं उत्तर आम्हाला सगळ्यांनाच जाणून घ्यायचंय.
हां, नक्कीच तो विषय सांगेन मी. खरं म्हणजे स्पेशलायझेशन जी तुम्हाला मगाशी बोललो एकवीस प्रकार आहेत, त्या विद्यार्थ्याचं समजा शेतीकडे लक्ष असेल तर त्यानं ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स ठेवावं.
बरोबर. हां. हां.
ॲग्रिकल्चरमध्ये कसं आहे, मॅनेजमेंट कसं करावं किंवा शेती उत्पादनातून पैसा कसा मिळवावा हे त्याला त्याच्या ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समधून बऱ्यापैकी म्हणजे शंभर टक्के नॉलेज मिळेल.
हं. हं. बरं.
पण त्या विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस स्पेशलायझेशन करतो त्यावेळेस ह्या एकवीस प्रकारपैकी एकच विषय निवडावा, सर्वच विषयामधून त्याचं स्पेशलायझेशन होऊ शकत नाही.
हं. हं.
त्यामुळे विद्यार्थ्याचा कल जर समजा इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्स आहे तर उद्योगाच्या अर्थशास्त्रामध्ये उद्योगामधली जी प्रोसेस आहे, उत्पादनाची प्रक्रिया असेल किंवा विपणनाची पद्धत असेल त्या उद्योगाची, त्याच्या सर्व डिटेल माहिती दिली जाते.
बरं. हं. हं.
त्यामुळे त्याने इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्समध्ये स्पेशलायझेशन करावं.
हं.
आता ही स्पेशलायझेशनचा जो प्रकार आहे तो पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये होतो, मात्र त्यांनी बी एमध्ये सुद्धा त्याचा कल कंप्लीट असेल तरी आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जॉब आहेत की बी ए इकॉनॉमिक्स झालेला आणि त्याचं इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्स त्याचा आवडीचा विषय आहे, तर इंडस्ट्रीमध्ये तो एक इंडस्ट्रियल तज्ज्ञ किंवा आर्थिक तज्ज्ञ म्हणून खऱ्या अर्थाने जॉब मिळवू शकतो.
हं. हं. बरं.
त्याच्यापेक्षा त्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर उत्तम, कारण पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये डीपमध्ये दिला जातो अभ्यास आणि तो डीपमध्ये अभ्यास केल्यानंतर तो त्याच्यामध्ये संधी मिळवू शकतो.
हं. हं.
इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स विषय आहे.
हं.
इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर जो व्यापार चालला जातो तो कशा पद्धतीचा आहे, त्याची प्रोसेस नेमकी कोणती आहे.
हं. हं.
समजा आपल्याला एखादी वस्तू निर्यात करायची असेल तर त्याचं पॅकिंग कसं असावं, त्याची क्वालिटी कोणत्या पद्धतीची, असं डिटेल माहिती इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समध्ये सांगितली.
बरोबर. हां. हं.
अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या शाखा इकॉनॉमिक्समध्ये आहे.
हं.
समजा इन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स आहे, स्टॅटिस्टिकल इकॉनॉमिक्स आहे, मॅथमॅटिक्स इकॉनॉमिक्स आहे, इकॉनॉमॅट्रिक्स आहे, बँकिंग आहे, सहकार आहे.
हं.
अशा वेगवेगळ्या शाखातून बिहेवियर इकॉनॉमिक्स आलं आहे, वेलफेअर इकॉनॉमिक्स आलेलं आहे.
हं. हं.
अशा जवळजवळ एकवीस प्रकारामधून तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये करिअर करता येतं. मुद्दा असा आहे की फक्त त्या विद्यार्थ्यांचा कल, आता समजा इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समध्ये त्याचं स्पेशलायझेशन झालं तर त्यांनी इंटरनॅशनल लेवलला तसा जॉब मिळवणं आणि शंभर टक्के मिळतो जॉब.
हां. हां.
कारण त्याच्यामध्ये डीप माहिती मिळत राहते.
बरोबर.
एखाद्याचं ॲग्रिकल्चरची आवड आहे आणि त्यांनी इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्समध्ये स्पेशलायझेशन केलं तर मग मात्र ते क्रॉस होतं, असं होतं.
हं.
असा तो प्रकार आहे.
हां, बरोबर. हां. सर, आता तुम्ही पटापट म्हणजे तीन शाखांचं अगदी खूप सोप्या भाषेमध्ये उदाहरण देऊन सांगितलं, पण अशाच ज्या बाकीच्या शाखा सांगितल्यात तुम्ही, तर त्याच्यातही करिअरच्या संधी कशा असू शकतात?
हं. हं. हं.
आता तुम्ही म्हणाल बिहेवियर इकॉनॉमिक्स, तर मग त्याच्यामध्ये जर मी आता केलं ग्रॅज्युएशन, तर मग त्याला पुढे संधी काय आहेत?
हं. हं. संधी म्हणजे कसं आहे, इकॉनॉमिक्स हा सोशल सायन्सचा विषय आहे. व्यक्ती कशा पद्धतीचा बिहेवियर करतो तशा पद्धतीने त्याचं इन्कम मिळत राहतं. म्हणजे त्याचा दृष्टिकोन खऱ्या अर्थानं पॉझिटिव्ह असावा, अनुकूल बिहेवियर असावं, म्हणजे थोडक्यात त्याचा विचार कशा पद्धतीचे असावेत, त्याच्या विचारानुसार तो बिहेवियर बदलत राहतो ना.
बरं. हं. हं, हं. हं.
मग एखाद्या देशाचं आर्थिक धोरण ज्यावेळेस जाहीर होतं त्यावेळेस लोकांचं बिहेवियर कोणत्या पद्धतीनं बदलतं आणि त्यातून अर्थव्यवस्थेचा आर्थिक विकास होतो का नाही हे त्या इकॉनॉमिक्समध्ये सांगितलं जातं.
हं. ओ. हं. बरं.
ह्याचा बेनिफिट हा गव्हर्नमेंटला जास्त होतो की आपण आर्थिक धोरण जाहीर केल्यानंतर लोकांचे बिहेवियर कसं बदलेल, त्याचा अभ्यास, त्याचं विश्लेषण हे बिहेवियर इकॉनॉमिक्समध्ये ज्याचं स्पेशलायझेशन झालेलं आहे तोच करू शकतो असा अर्थ.
हां. हं. हं. बरं. हां.
मग जो परिणाम आहे तो परिणाम त्यानं जर विश्लेषण दिलं तर तो सरकारला बेनिफिट होतो, तो रिपोर्टच्या आधारे तो सादर करू शकतो.
बरोबर. म्हणजे हे जर झालं असेल तर तुम्हाला सरकारी दफ्तरांमध्ये तुम्हाला जॉब नक्कीच लागू शकतो.
नक्की नक्की लागतो. असं कसं आहे, वेगवेगळे विषय आहेत. इन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स आहे.
बरोबर.
इन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स कसं आर्थिक धोरण जे आहे त्यावेळेस एकदा एखादा प्रकल्प राबवला जातो त्यावेळेस पर्यावरणीय नुकसान होत राहतं.
हं. बरोबर.
मग अर्थव्यवस्थेचा समतोलित आर्थिक विकास जर साध्य करायचा असेल की एका बाजूला पर्यावरण वाचवलं पाहिजे, दुसऱ्या बाजूला आर्थिक विकास झाला पाहिजे.
हं. हं. हं.
अर्थशास्त्र असं नाही आहे सांगित की आर्थिक विकास करा आर्थिक विकास करा, शेवटी समाजाचा विकास नेमका कुठे आहे ते सांगण्याचं काम अर्थशास्त्र करतं.
हं, हं.
त्यामुळं एका बाजूला आर्थिक विकासाचा चढउतार होत असताना पर्यावरणाचं कोणत्याही पद्धतीने नुकसान होणार नाही आहे याचाही अभ्यास हा पर्यावरणीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो.
हं.
आणि आपल्या स्थानिक लेवलला जर विचार केला तर सहकार विषय आहे, तर सहकार विषयातून वेगवेगळ्या सहकाराच्या शाखा आहेत. समजा सहकार विपणन संस्था आहे, सहकारी दूध संस्था आहे, सहकारी साखर कारखाने आहेत.
हं. हं.
ह्या सहकारी जेवढ्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये त्या विद्यार्थ्यांचं नेमकं सहकारी साखर कारखाना कसा चालतो, कसा चालावा किंवा दूध संकलन कसं करावं सहकारी तत्वावरती, मग सर्व कम्युनिटीला एकत्रित करून सहकार संस्था खऱ्या अर्थाने विकसित होतील. आणि खास करून महाराष्ट्राचा जो विकास आहे तो सहकार चळवळीतून झाला आणि इकॉनॉमिक्समध्ये हे सहकार पेपर शिकवला जातो.
बरं. हां.
आणि जर एखाद्याचं सहकारमध्ये स्पेशलायझेशन झालं असेल तर जसं महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा सहकार क्षेत्रातून आर्थिक विकास झाला तसं दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा होऊ शकतो.
हं.
आणि तो कसा होईल, त्या राज्यामध्ये नेमक्या कोणत्या पद्धतीचे बदल आहेत, बदल होतात का नाही आहेत, मग त्यांच्यामध्ये नेमक्या कोणत्या संस्था आहेत याचा विचार खऱ्या अर्थानं ती स्पेशलायझेशन झालेला जो इकॉनॉमिक्सचा अभ्यासक आहे तो सांगू शकतो.
हं. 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 हं.
अशा जे एकवीस प्रकार म्हणजे पा सहकार आहे, बँकिंग आहे, I B P S जे आहे म्हणजे बँकिंग पर्सनल सिलेक्शन जे आहे त्या संस्थेमार्फत बँकिंगमध्ये निवड केली जाते.
हं. हं.
आता बँकिंग ज्याचं स्पेशलायझेशन त्याला बँकिंगमध्ये संधी आहेत. बँक धरून विमा क्षेत्र आहे, म्हणजे इन्शुरन्समध्ये तुम्हाला भरपूर संधी आहेत किंवा इतर वेगवेगळ्या शाखा.
हं. बरोबर. हो.
असं नाही की बँकिंगमध्ये केल्यानंतर विमा क्षेत्रामध्ये काम केलं तर वेगवेगळ्या वित्तीय संस्था बी असतात, खाजगी लेवलला असतात, काही सरकारमार्फतसुद्धा वित्तीय संस्था निर्माण केल्या जातात, तिथेही त्यांना संधी मिळत राहते.
हं. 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 हं.
दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे जो डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स आहे, म्हणजे सरकारी धोरण आहे आणि सरकारी एखादं धोरण राबवल्यानंतर वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात आणि तो जो प्रकल्प आहे तो डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये सांगितला जातो की देशानं राबवलेलं जे धोरण आहे त्या त्या धोरणाच्या आधारे किंवा त्या प्रकल्पाच्या आधारे देशाचा खऱ्याच अर्थानं आर्थिक विकास होतो का, त्याची तपासणी डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये केली जाते.
हं. बरं. हां. हं. हं.
जसं हेरॉल्ड डोमरचं मॉडेल आहे की जे मॉडेल आपल्या भारत देशानं पहिल्या पंचवार्षिक योजनेला राबवलं गेलं, म्हणजे हेरॉल्ड नावाचे अर्थशास्त्रज्ञ आणि डोमर नावाचे अर्थशास्त्रज्ञ त्यांनी एक विशिष्ट डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये मॉडेल तयार केलं.
हं, हं. हं.
त्या मॉडेलचा जसा तसा वापर पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये केला.
बरं.
दुसरा मुद्दा, कलकत्त्याचे स्टॅटिस्टिकल महालनोबिस होते, त्यांचं महालनोबिस मॉडेल आहे डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये, म्हणजे त्यांनी त्याच्यावरती अभ्यास केला डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये आणि त्यांचं मॉडेल जसंच्या तसं खऱ्या अर्थानं दुसऱ्या पंचवार्षिक योजनेला राबवलं.
हां. हं. बरं.
म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की अर्थशास्त्रामध्ये एखाद्या अभ्यासकाने चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला, स्वतःचं मॉडेल तयार केलं तर त्याचा उपयोग जास्तीत जास्त सरकारला होतो, समाजव्यवस्थेला होतो आणि वैयक्तिक पातळीवर बी होत राहतो.
हं. हं. हं, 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 हं.
अशा पद्धतीने तो विकास वाढत राहतो.
की
त्या विद्यार्थी जो आहे त्या विद्यार्थ्यांनी फक्त तो विषय निश्चित करणं, आपली आवड निर्माण करणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. सर, आता तुम्ही ज्या सगळ्या शाखा सांगितल्या त्या आर्ट्स मधल्या होत्या. जर मी बी कॉम आहे किंवा एम कॉम आहे, तसंच बी एस सी किंवा एम एस सी आहे, तर त्याच्यामधून सुद्धा काही माझ्या मते सब्जेक्ट्स आहेत इकॉनॉमिक्समध्ये की जे फक्त त्या शाखेतून पुढे तुम्हाला करता येतात, त्याचीही आम्हाला माहिती द्या ना.
हां हां बरोबर आहे. आता बी कॉममधून बिझनेस इकॉनॉमिक्स हा एक विषय आहे आणि मॅनेजरियल इकॉनॉमिक्स एक आहे.
हं. बरं.
खरं म्हणजे बिझनेस इकॉनॉमिक्स हा विषय आपल्या वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये तो कंपल्सरी ठेवला जातो.
हं.
तुम्ही मॅनेजमेंट एक पेपर बी कॉममध्ये असतो, मॅनेजरियल इकॉनॉमिक्स हा सुद्धा विषय इकॉनॉमिक्सचा तो पार्ट होत राहतो, म्हणजे दोन विषय त्याच्यामध्ये फायनल होतात.
हं. हं.
आता त्या विद्यार्थ्यांनी एम कॉम केल्यानंतर बिझनेस इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी करावी की जेणेकरून बिझनेस जे आहेत, वेगवेगळ्या अर्थव्यवस्थेतले बिझनेस आहे त्याच्यामधलं संशोधन करून खऱ्या अर्थानं जी अनालिसिस आहे ते अनालिसिस सांगावं, विश्लेषण सांगावं, मग त्याचा तो समाजालाही उपयोग होत राहतो.
हं. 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 हं.
म्हणजे कॉमर्स फॅकल्टीमध्ये फक्त बिझनेस इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यातून करिअर करता येतं. सायन्स फॅकल्टीमधून जसं आर्ट फॅकल्टीमधून स्पेशलायझेशन आहे तसं सायन्समधून सुद्धा करता येतं स्पेशलायझेशन.
बरोबर.
फक्त बी कॉम फॅकल्टीला स्पेशलायझेशन करता येत नाही आहे, सायन्स आणि आर्ट फॅकल्टीला स्पेशलायझेशन करता येतं.
हां. करता येतं. हां.
आता B S C in statistical economics, B S C in mathematics economics किंवा बी एस सी इन इकॉनॉमेट्रिक्स असे तीन विषय जास्त महत्त्वाचे आहे, कारण सायन्सच्या विद्यार्थ्यांचा बाकीचे F Y B S C, S Y B S सीला स्टॅटिस्टिक असतो, मॅथमॅटिक्स असतो किंवा सायन्सचे विषय असतात.
हं. बरं. हां.
त्याला जोडीला जर स्टॅटिस्टिकल इकॉनॉमिक्स आणि मॅथमॅटिक्स इकॉनॉमिक्सचा अभ्यास केला तर त्याचा जास्त बेनिफिट आहे. कारण आजच्या कालावधीमध्ये कसं आहे, अर्थशास्त्रामधलं जे सादरीकरण असतं ते टोटली ग्राफमध्ये असतं, स्टॅटमध्ये असतं.
बरोबर.
त्याचा जे असतं बेनिफिट आहे बी एस सीचे विद्यार्थी करू शकतात, आर्ट फॅकल्टीचे करू शकतात.
हां. हां.
मग तर ते सायन्सचे विद्यार्थी जास्त पुढे स्टॅटिस्टिक
कारण आधीच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांना ते विषय आलेले असतात.
हां तो भाग असतो. आर्ट्स फॅकल्टीमध्ये थोडा तो नसता.
हां.
अलीकडच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये मात्र ते करता येऊ शकतो कोणत्याही फॅकल्टीमध्ये, त्याचा एक बेनिफिट त्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो.
बरोबर. हां, बरोबर, बरोबर. हां. हां, हां, हां. सर, आपण जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही म्हणालात पी एच डी जर आपण इकॉनॉमिक्समध्ये केली या कुठल्या विषयामधून तर अजून तुम्हाला करिअरसाठी दालनं उघडी होतात, तर मग त्याबद्दलही आम्हाला थोडी माहिती द्या ना.
हां बरोबर. कसं आहे, पी एच डी केल्यानंतर मुळात एम ए केल्यानंतर सेटनेट झाल्यानंतर प्राध्यापक होता येतं.
बरोबर.
प्राध्यापकांनी खऱ्या अर्थानं अभ्यास करावा, संशोधन करावं, पी एच डी करावी अपी अशी गव्हर्नमेंटची अपेक्षा असते.
हं. हं.
कारण तो प्राध्यापक असतो, समाज प्रबोधन करत राहतो, समाजाचं खऱ्या अर्थानं आर्थिक विकास, इकॉनॉमीच्या बाजूनं आर्थिक विकास कसा होईल त्या दृष्टिकोनातून बघितलं जातं.
हं. हं.
मग आता पी एच डी केल्यानंतर त्या विद्यार्थ्याला जो संधी आहे की जो प्राध्यापकच करता येत नाही, त्याला गव्हर्नमेंटच्या वेगवेगळी कमिटी असतात आणि एखाद्या समाजव्यवस्थेमधला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम जर सरकारला पाहिजे असेल तर खऱ्या अर्थानं ती जो संशोधक विद्यार्थी आहे तोच करू शकतो.
हं. हं.
मग तो बेनिफिट हा समाजव्यवस्थेमधून होऊ शकतो. उदाहरणार्थ त्यामध्ये मराठवाड्यामध्ये दुष्काळ भरपूर पडतो, मग शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात होत राहतात.
बरोबर. हो. हो.
त्यामध्ये नरेंद्र जाधवांची कमिटी होती, त्या कमिटीनं वेगवेगळ्या पद्धतीचे रिपोर्ट दिले, मग ती गव्हर्नमेंटने स्वीकारले.
हं, हं, हं.
त्यावेळेस ती जी कमिटी होती त्यावेळेस नेमके संशोधक कोण, हे नरेंद्र जाधवासारखे मोठे अभ्यासक असतात, ते ऑलरेडी बँकिंग क्षेत्रामध्ये त्यांचं करिअर होतं.
हं.
मग असे जे एक उदाहरण म्हणून ते झालं.
हं.
मात्र वेगवेगळ्या कमिटी आहे. समजा सामाजिक परिणाम आहे, म्हणजे प्रत्येक जिल्हा पातळीवरती एस आय रिपोर्ट असतो, तो रिपोर्टचं परीक्षण करण्याचं कामसुद्धा संशोधक विद्यार्थीच करू शकतो, दुसरा कोणी करू शकतो.
हां. हां. बरं. हां, हां.
खास करून जे इकॉनॉमिक्समध्ये संशोधन ज्यांनी केलेलं आहे तो त्याचा रिपोर्ट हा करू शकतो.
हां.
म्हणजे जिल्हा पातळीवरती वेगवेगळे जलसिंचन प्रकल्प असतात, लघुसिंचन प्रकल्प असतो, मध्यम सिंचन प्रकल्प असतो किंवा मोठे लघु सिंचन प्रकल्प असतात.
हं. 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 हं.
त्या प्रकल्पामधून जी परीक्षण आहे ते परीक्षण हे संशोधक विद्यार्थी करू शकतात.
हं. हं. हं, हं.
म्हणजे एखादा जलसिंचनाचा प्रकल्प राबवल्यानंतर त्याचा परिणाम समाजावरती कशा पद्धतीने होतो, त्या पाण्याचा खऱ्याच अर्थानं उपयोग होतो का, होत असेल तर तो कशा पद्धतीने होतो, याचं सर्व विश्लेषण तो संशोधक विद्यार्थी करतो. ही पी एच डीचा फायदा होत राहतो, कारण त्या विद्यार्थ्यांनी पी एच डी केल्यानंतर प्रचंड प्रमाणात संधी मिळत राहते.
हं, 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 हं. नक्कीच.
म्हणजे एक समाजाकडे बघण्याचा त्याचा जो दृष्टिकोन आहे तो तटस्थ राहतो आणि चौकस, नेमकं चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी तो शंभर टक्के सांगू शकतो.
हं,
मग तो संशोधनाचा फायदा होत राहतो.
नक्कीच.
म्हणजे बऱ्याच संधी मिळत राहतं संशोधन.
सर, आत्ता तुम्ही अगदी म्हणजे खरं बघायला गेलं तर ह्याचा ग्राफ खूप मोठा आहे, थोड्याशा वेळेमध्ये सांगणं खरंच कठीण आहे, पण तरीसुद्धा एक बऱ्यापैकी प्रत्येक स्ट्रीमला तुम्ही हात लावलात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय उपयोग आहे ह्या, आणि मला वाटतं या प्रत्येक ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट असू दे, प्रायव्हेट कंपनीज असू देत, प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी लागतात आणि ह्याच्या करिअरच्या दृष्टीने संधी आहेत. पण ह्याचं शिक्षण आपल्या कोकणपट्ट्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये नक्की कुठल्या कुठल्या संस्थांमध्ये मिळू शकतं याबद्दलही आमच्या श्रोत्यांना हे जाणून घ्यायचं आहे.
खरं म्हणजे इकॉनॉमिक्समधून करिअर करत असताना आपल्या कोकणचा जर विचार केला तर रत्नागिरीमध्ये गोगटे जोगळेकर कॉलेज आहे.
हं.
तर ते इकॉनॉमिक्स डिपार्टमेंट असं आहे की ती टोटली ग्रँटेबल आहे आणि एफ वायपासून एम एपर्यंत कोणत्याही पद्धती विद्यार्थ्याला सरकारी शिक्षण मिळत राहतं.
वा. हं, हं.
त्यानंतर विभागामध्ये पी एच डीचं सेंटर म्हणजे प्राध्यापकांना गाईडशिप आहे, तो विद्यार्थी पी एच डीसुद्धा करू शकतो.
हां. अरे वा.
आणि जे प्राध्यापक आहेत ते प्राध्यापक वेगवेगळ्या विषयातून स्पेशलायझेशन आहेत, म्हणजे वेलफेअर इकॉनॉमिक्समधून आहेत, ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समधून आहे, इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्समधून आहेत, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समधून आहेत, बँकिंगमधून आहे, असे सहा प्राध्यापक आहेत.
हं. अरे वा. वा वा. हां. हां.
तसं कोकणमध्ये बघायला गेलं तर सिंधुदुर्गमध्येही तसं एम ए नाही आहे, कणकवली कॉलेजला आहे पण ते नॉन ग्रँटेबलच्या स्वरूपात आहे.
हां.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही तिन्ही जिल्ह्यामध्ये विद्यार्थी गोगटे कॉलेजमध्ये येत राहतात.
हां, हां.
म्हणजे आपल्या स्थानिक पातळीवरती त्यांना इकॉनॉमिक्समध्ये करिअर करतात, अगदी शेवटपर्यंत पी एच डीसुद्धा करता येते.
हां. हं.
दुसऱ्या ज्या संस्था आहेत महाराष्ट्रामध्ये, समजा टाटा समाज विज्ञान संस्था आहे मुंबईला आहे, किंवा गोखले इन्स्टिट्यूट आहे पुण्याचं आहे, त्यानंतर दिल्लीला इंदिरा गांधी इन्स्टिट्यूट आहे म्हणजे इकॉनॉमिक स्कूल ऑफ दिल्ली आहे, किंवा जवाहर युनिव्हर्सिटी आहे, वेगवेगळ्या विद्यापीठ आहेत.
हं. हं. बरं. हां.
आणि मुंबईला जी अर्थशास्त्र विभाग आहे त्याला नाव वेगळं दिलेलं आहे, म्हणजे सामाजिक वित्त school of economics in Mumbai असं नाव दिलेलं आहे.
हां. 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 हां.
अशा वेगवेगळ्या संस्थेमधून किंवा वेगवेगळ्या महाविद्यालयातून बी ए करता येतं, बी एस सी करता येतं.
हं. हं.
पी जी करण्यासाठी आणि संशोधन करण्यासाठी किंवा पी एच डी करण्यासाठी त्यांना विद्यापीठाशिवाय पर्याय नाही आहे.
हं. बरोबर.
आता गोगटे कॉलेजमध्ये गाईडशिप आहे पण थोडं रिसर्च सेंटर नाही आहे, त्यामुळं त्यांनी मुंबई विद्यापीठातून ॲडमिशन घेऊन वेगवेगळ्या महाविद्यालयातील संशोधन करू शकतात.
हां. हां. ओके.
दुसरा जो मुद्दा आहे ती शिक्षण घ्यायचं असेल तर वेगवेगळ्या विषयातून म्हणजे इकॉनॉमिक्समधून वेगवेगळे स्पेशलायझेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी टाटा इन्स्टिट्यूट आहे किंवा इकडे स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मुंबईचं आहे, गोखले इन्स्टिट्यूट आहे.
हं. हं. हं.
गोखले इन्स्टिट्यूटमध्ये स्टॅटिस्टिकल मॅथमॅटिक्स स्पेशलायझेशन होत राहतं, तिथं त्या मुलांना खऱ्या अर्थानं करिअर करता येतं.
हं, हं. नक्कीच. सर, आत्ता आपण जे सगळं बघितलं, तुम्ही बोलता बोलता म्हणालात की सरकारी दफ्तरामध्ये सुद्धा हे सगळे लागतात, तर मग ह्याच्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात का काही, आणि मग त्याची प्रोसिजर कशी असते ही सुद्धा मला थोडक्यात सांगा.
हां, सरकारीमध्ये प्रचंड प्रमाणात संधी आहे. मुळात प्रत्येक विभागामध्ये आर्थिक विभाग म्हणजे प्रत्येक जिल्हा पातळीवरती सांख्यिकी विभाग आहे. त्या सांख्यिकी विभागामध्ये अर्थशास्त्राचे अभ्यासक असतात किंवा अर्थशास्त्राचे विद्यार्थी असतात. म्हणजे ही सरकारी दप्तरखान्यामध्ये जिल्हा परिषद असतात, त्यांचे नियोजन मंडळ असतं, त्या नियोजन मंडळामध्ये ते काम करू शकतात. किंवा ॲग्रिकल्चर विभाग असतो जिल्हा परिषदेला, त्या ॲग्रिकल्चर विभागामध्ये ग्रामीण विभाग असतो, तिथेही त्यांना इकॉनॉमिक्स संधी मिळत राहते. जसं मगाशी म्हणलं की जिल्हा जिल्हा पातळीवरती जी एस आयचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये ते तज्ज्ञ म्हणून काम करू शकतात किंवा जिल्हा पातळीवरती ज्या समस्या असतात तिथेही त्यांना खऱ्या अर्थानं संधी तज्ज्ञ म्हणून त्यांची नेमणूक होत राहते. दुसरा मुद्दा सरकारी म्हणायला गेलं तर जो विद्यार्थी एम ए बी एड झालेला आहे तो ज्युनियरलाही शिकवू शकतो. त्यानंतर एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये त्याला जर संधी घ्यायची असेल तर त्यानं स्वतः एम ए बी एड करावं, ज्युनियर कॉलेजला संधी मिळत राहते. त्याला सिनियर कॉलेजवर जर प्राध्यापक व्हायचं असेल तर एम ए सेटनेट नावाची परीक्षा आहे, म्हणजे एम ए केल्यानंतर सेटनेट द्यायचं, सिनियर कॉलेजचं प्रोफेसर होता येतं. ही एक संधी मोठी आहे. आणि दुसरा मुद्दा, प्राध्यापक झाल्यानंतर त्यांनी पी एच डी केली तर उत्तमच, म्हणजे वेगवेगळ्या कमिटीत भाग मिळतो. ज्या दुसरी M P C U P सीचा जो भाग आहे ते M P C U P सीमधून सुद्धा देता येतं. कसं मेन एक्झामला सुद्धा इकॉनॉमिक्स ठेवता येतो.
ओके.
यू पी सीमध्ये तुम्हाला रेग्युलर यू पी सी देता येते, म्हणजे सिव्हिलमधून जाता येतं. परंतु I E S नावाची एक्झाम आहे, इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस, त्याच्यामध्ये स्पेशल इकॉनॉमिक्स असतो, मग त्याला प्रिलिम देण्याची गरज नाही, डायरेक्ट मेन परीक्षा द्यायची आणि इंटरव्ह्यूमध्ये ते तो जॉब हा सुपर क्लास वनचा असतो.
बरं.
कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरती असणारे जे आंतरराष्ट्रीय व्यापार आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे इकॉनॉमिकचे लोक करत राहतात. त्याला जोडून जर त्यांचं बी एस सीमधून स्टॅटिस्टिकल इकॉनॉमिक झालं असेल तर I S S म्हणून आहे, इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिस, ती सुपर क्लास वनची पोस्ट आहे. म्हणजे यू पी सीमधल्या I A S आणि I E S ह्या दोन एक्झाम इकॉनॉमिकच्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने करता येतात.
हां, खरंच म्हणजे किती संधी उपलब्ध आहेत आणि करिअरच्या दृष्टिकोनातून बघितलं तरीसुद्धा ते अगदी ग्रामीण पातळीपासून ते देश विदेशातल्या पातळीपर्यंत इकॉनॉमिक्स जर आपण या विषयामध्ये शिकलो असू तर एक माणूस नक्कीच करिअर खूप चांगल्यारीत्या करू शकतो. म्हणजे शिका इथे आणि कमवा तिथे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
बरोबर.
सर, आत्ता तुम्ही खूप वेगवेगळ्या स्ट्रीम सांगितल्यात, म्हणजे अगदी आत्ता ग्रामीण भागापासून ते देश विदेश पातळीपर्यंत, पण अर्थशास्त्र जे सांगतं की म्हणजे पैशाशी निगडीत या सगळ्या गोष्टी असतात, मुख्य केंद्रबिंदू हा पैसा आहे. तर जसं म्हणतात आपल्या एक बोलीभाषेमध्ये आपण म्हणतो जनरली की सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्याचप्रमाणे जर आर्थिक स्थिती कुठल्या एका मुलाची किंवा मुलीची कमी असेल पण तरीसुद्धा असं काहीतरी वेगळं हे कारण बघायला गेलं तर जनरली इकडे कोणी वळत नाही, तर या क्षेत्राकडे वळायचं असेल किंवा ज्याला आवड असेल इकॉनॉमिक्समध्ये तर त्यांच्यासाठी काही शॉर्ट कोर्सेस आहेत का?
हां, बरोबर आहे. खरं म्हणजे तसे कोर्स आहेत. आपल्या रत्नागिरीमध्ये जी गोगटे कॉलेज आहे तिथं इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटमार्फत ते कोर्स डिझाईन केलेले आहेत.
अरे वा.
म्हणजे विद्यार्थ्यांनी बारावी झाल्यानंतर त्याला जर त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे पुढे जर शिकता येत नसेल तर त्याचे दोन महिन्याचे, तीन महिन्याचे, सहा महिन्याचे कोर्स डिझाईन केलेले आहेत. आता स्थानिक पातळीवरती जर त्याची गरज बघून किंवा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर कृषी पर्यटन एक विषय आहे, त्याला ते गाईड करू शकतो की त्याची स्वतःची शेती असेल तर कृषी पर्यटनाची एक बिझनेस तो सुरू करू शकतो, त्यातून त्याचं खऱ्या अर्थानं आर्थिक सोर्स सुरू होऊ शकतो.
हं. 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 बरोबर. हं.
दुसरा जो व्यवसाय आहे तो म्हणजे कोकणपट्टीच्या दृष्टिकोनातून मासेमारी व्यवसाय सुरू होतो. म्हणजे स्वतः मासेमारी न करता मासे तिथूनच खऱ्या अर्थानं खरेदी करून तो इतर क्षेत्रामध्ये ते खऱ्या अर्थाने विक्री करू शकतो, म्हणजे स्थानिक लेवलला.
हो. हं, हं. हं.
स्वतः त्याच्यामध्ये त्यांना जर चांगल्या पद्धतीने पैसा मिळवायचा असेल तर तो स्वतः मासेमारी करू शकतो, कारण त्याच्यामध्येही संधी आहेत.
हं.
मग मासेमारी कोणत्या पद्धतीने करावी, त्याची प्रक्रिया कशी आहे, त्याचं सर्टिफिकेट कोर्सही डिझाईन केलेले आहेत.
हं. हं. याचंही एक मागे वेगळं अर्थशास्त्र आहे.
हां, बरोबर. कारण मासेमारी व्यवसाय जर नुसतं बोललं जात नाही, पण मासेमारी व्यवसाय कसा असतो, त्याची प्रक्रिया कोणत्या पद्धतीची आहे, कशा पद्धतीने करावी, त्या त्या सर्टिफिकेट कोर्समध्ये ते सांगितलं जातं.
हं. हं.
तो तीन महिन्याचा कोर्स आहे, तर त्यांनी जर तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केला तर त्याला त्याविषयी व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीनं संधी मिळू शकते.
बरं. हां. हां. बरं.
हा एक भाग आहे कोकणच्या दृष्टिकोनातून. दुसरा मुद्दा अलीकडे कसं आहे, शेअर मार्केटकडे जास्त बघितलं जातं, म्हणजे घर बसल्या व्यवसाय आहे, म्हणजे खास करून महिलांसाठी आहे, कारण प्रत्येकाच्या गाव पातळीवरती नेट मिळालेलं आहे, मोबाईलमध्ये तुम्ही बसून खऱ्या अर्थानं शेअर मार्केटचा तो व्यवसाय करू शकता.
हं, हं. हं, हं, हं. हं. मग. हं.
तसा शेअर मार्केटचाही कोर्स डिझाईन केलेला आहे, तो कोर्स तुम्ही कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी बेसिक नॉलेज शंभर टक्के मिळेल.
अरे वाह! हां. हां.
आणि दुसरा जो मुद्दा आहे, हापूस आंबा हा खऱ्या अर्थानं मक्तेदारी करून आहे आपल्या कोकणचा, म्हणजे ऑल इंडियामध्ये किंवा ऑल वर्ल्डमध्ये कोणत्याही पद्धतीने हापूस आंबा पिकत नाही आहे.
हं, हं. हो, जी आय टॅगही मिळालाय आपल्या रत्नागिरीच्या.
हां हां तो मिळाला. त्यामुळं हापूस आंब्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ कशा पद्धतीने मिळेल हा दृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं या विभागा म्हणजे आमच्या अर्थशास्त्र विभागामध्ये इंटरनॅशनल ट्रेड नावाचा कोर्स डिझाईन केलेला आहे.
हं. बरं.
तो जर तुम्ही कंप्लीट केला तर तुम्हाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपला स्थानिक असलेला जो हापूस आंबा आहे तो खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने पोचवता येईल.
हं. हं. नक्की.
मग त्याची जी प्रोसेस आहे, म्हणजे नेमकं कोणकोणत्या पद्धतीनं त्याची बँकिंग प्रोसेस कोणती असते किंवा मॅनेजमेंट प्रोसेस कोणती असते, त्याचं पॅकिंग कसं असतं, कुठे पाठवायचा, त्याची सर्व डिटेल माहिती खऱ्या अर्थानं सर्टिफिकेट कोर्समध्ये दिली जाते.
हां. हां. हां, हां. हं. हं. हा जो सर तुम्ही आता कोर्स सांगितला तो फक्त आंबा या फळापुरता आहे की बाकी कुठली फळं किंवा?
नाही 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 वेगवेगळे वेगवेगळे फळं असू शकतात.
हां.
मुळात मासेमारीची सुद्धा खऱ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती होऊ शकतो.
बरोबर.
मुळात आपल्या कोकण किनारपट्टीमध्ये कसं आहे, मासेमारीचं जास्त उत्पादन होतं, आंब्याचं होऊ शकतं किंवा काजूचं आहे.
हं, हं. हं. हं.
अशी जी उत्पादनं आहे की जी खऱ्या अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहेत, त्या वस्तूंचं खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्याला व्यापार करता येतो.
हं. बरं.
आणि तशा पद्धतीचा त्या कोर्समध्ये डिटेल माहिती सांगितलेली आहे.
हां, हां, हां.
म्हणजे आंबा हा एक बेसिक मी उदाहरण दिलेलं होतं.
हां, हां, हां.
हा एक भाग आहे, म्हणजे तो कृषी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून व्यवसाय सुरू करू शकतो, मासेमारी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून करू शकतो, शेअर मार्केटमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने त्यांनी बेसिक नॉलेज केल्यानंतरही करू शकतो.
बरोबर. हां. हं.
कारण मग शेअर मार्केटचे प्रचंड प्रमाणात ऑनलाईनही कोर्स आहेत.
हं.
मात्र स्थानिक पातळीवर विद्यार्थ्यांना बाहेर जाऊ नये किंवा कुठलेही खऱ्या अर्थानं ऑनलाईन जर समजत नसेल तर आमच्या कॉलेजमध्ये तशा पद्धतीचा डिझाईन केलेला कोर्स आहे, आंतरराष्ट्रीय पातळीचा सुद्धा केलेला आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि दुसरा जो मुद्दा आहे म्हणजे संधी मिळवायची असेल तर त्या विद्यार्थ्याला जर खऱ्या अर्थाने इकॉनॉमिक्स समजलेला असेल तर स्थानिक पातळीवरती नेमके कोणत्या वस्तूचा तुटवडा आहे त्याचा जर त्याने विचार केला तर कोकण किनारपट्टीमध्ये दुधाचं उत्पादन कमी आहे आणि दूध ही वस्तू अशी आहे की जीवनावश्यक वस्तू आहे, ती प्रत्येक घरोघरी लागते.
हां. हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळं कोकण किनारपट्टीमध्ये जर खऱ्या अर्थानं दुधाचं उत्पादन होत नसेल तर मग दुसरीकडून दूध आणून खऱ्या अर्थानं आपल्याला तसा बिझनेस करता येतो का, किंवा मागवून खऱ्या अर्थानं तसा व्यवसाय करता येतो का, याही दृष्टिकोनातून त्याला त्याचा व्यवसाय करता येतो.
हं, हं, हं. हं, हं. नक्कीच. आणि सर, खरंच हे कोर्सेस केल्यामुळे एक इकॉनॉमिक्सची आवड असेल तर हे कोर्सेस तुम्हाला कमी वेळामध्ये नक्कीच स्वतःच्या पायावरती उभं करतील.
हां, बरोबर आहे.
सरतापे सर, तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून आणि खूप मोठ्या विषयाला अगदी सोप्या भाषेमध्ये आणि खूप रंजकरित्या तुम्ही सगळ्यांना सांगितलं. ह्या विषयामधल्या अजून माहिती जर त्यांना घ्यायची असेल तर ते त्या त्या स्ट्रीमला आता नक्की तिथे जाऊन त्याची माहिती घेतील. आणि खरंच खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे मी मनापासून तुमचे आभार मानते.
मी रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचं मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद सर. चला तर फ्रेंड्स, वेळ झाली आहे इथेच तुमचा निरोप घेण्याची. पण अशा विविधरंगी मुलाखती, मनोरंजक असे कार्यक्रम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचबरोबर आमचे आता हे सगळे कार्यक्रम, या सगळ्या कार्यक्रमांचा खजिना यूट्यूबवरही उपलब्ध आहे. तेव्हा लगेच आपला फोन उघडा आणि त्याच्यामध्ये आकाशवाणी रत्नागिरी टाईप करून आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. त्याचबरोबर हे कार्यक्रम तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला एफ बी, इंस्टाग्राम, त्याचबरोबर व्हॉट्सअप थ्रू तुमच्या मेसेजद्वारे आम्हाला नक्की कळवू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. नंबर पुन्हा एकदा सांगते, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. Stay tune with Akashvani. चला तर मी मीरा तुमचा आज इथेच निरोप घेते. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय.
सपनों के पीछे ये चले, राहों में है यादों का पहरा, सुलगा के काली सी रात लाएंगे ये उजला सवेरा.
सपनों के पीछे ये चले, सुलगा के काली सी रात, उजला सवेरा, उजला सवेरा, उजला सवेरा, उजला सवेरा.
गिरते संभलते चलते लड़खड़ाए, हाँ मगर ये हौसला न डगमगाए, अरमानों के पतंग को उड़ाए, उड़ाए. मीठी बोलियां सपनों आसमानी रंगों की मीठी बोलियां.
सुनो बेजुबानी लम्हों की.
निवेदन आणि निर्मिती सहाय्य मीरा खालगांवकर. सादरकर्ते योगिराज बच्चे. ही आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.